आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोमानी ह्युंदाई सोलापूर शोरूमचा शुभारंभ. सोलापूर होटगी रोडवरील मुलतानी बेकरी कंपाऊंड येथील सोमानी ह्युंदाई शोरूमचा शुभारंभ आरटीओचे अधिकारी संदीप शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी व्यवस्थापकीय संचालक सुशील सोमानी, सुभाष सोमानी, महेश सोमानी, केतन सोमानी, प्रणव सोमानी, ओंकार सोमानी, व्यवस्थापकीय संचालक दिनेश पवार, अमोल जाधव, बाळू आदिमनी, मुकुंद मस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. व्यवस्थापकीय संचालक सुशील सोमानी यांनी प्रास्ताविकात या ठिकाणी Creta, Alcazar, Exter, Venue, Grand Nios, Aura, Iconic, Verna, i20, Tucson या सर्व गाड्यांची रेंज पाहायला मिळणार आहे. सोमानी ग्रुप हा ऑटोमोबाईल क्षेत्रातील मोठा नावलौकिक असलेला ग्रुप आहे. या ग्रुपने ग्राहकांचा मोठा विश्वास संपादन केला आहे. बारामती येथे सन 2011मध्ये सोमानी ग्रुपच्या शाखेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर इंदापूर, पाटस, पुणे, सासवड, भोर, अकलूज येथेही शोरूम उघडण्यात आले. त्यानंतर आता आठवी शाखा सोलापुरात सुरू करण्यात येत आहे. ग्राहकांच्या प्रचंड विश्वासामुळेच या ग्रुपची वाटचाल सुरू असल्याचे सांगितले. यावेळी प्रमुख पाहुण्यांनीही या शोरूममुळे सोलापूरच्या वाहन उद्योगाला चालना मिळेल असा विश्वास व्यक्त केला. या समारंभात सोलापुरातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनीही भेट देऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. दरम्यान, सोमानी ह्युंदाई सोलापूर शोरूमच्या उद्घाटनादिवशी गाडी खरेदी करणाऱ्या ग्राहकाला भरघोस डिस्काउंट व आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. ह्युंदाई कार ओनर्सला ह्युंदाई शोरूम शुभारंभानिमित्त सर्व्हिस बुकिंग केल्यास आकर्षक डिस्काउंट व्हाउचर्स देण्यात येतील. या विशेष स्कीमचा लाभ ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन सोमानी ह्युंदाई परिवारातर्फे करण्यात आले आहे. शुभारंभापूर्वी 100हून अधिक गाड्यांची विक्री. सोमानी ह्युंदाई शोरूमच्या शुभारंभापूर्वी 100हून अधिक गाड्यांचे बुकिंग करण्यात आले होते. त्या गाड्यांचे आज ग्राहकांना वितरण मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. तसेच येत्या दसरा व दिवाळीसाठी 200हून अधिक गाड्यांचे बुकिंग करण्यात आले असल्याचे सोमानी ह्युंदाई शोरूमचे व्यवस्थापकीय संचालक सुशील सोमानी यांनी सांगितले.